जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण एच एल ऑटो वर कमर्शियल गाड्या कव्हर करतोय. बाकी मित्रांनो तुम्ही पत्ता पाहू शकता त्यांचा, नगर रोड टच त्यांचं शोरूम आहे मित्रांनो, गाड्यांचं पाहू शकता तुम्ही. आणि त्या शेजारी एच पी पेट्रोल पंप आहे, विटाईचा एच पी पेट्रोल पंप लोणीकंदमध्ये एच एल ऑटो हबला तुम्ही इकडे या. कमर्शियल गाड्यांचा स्टॉक तिथे चांगला आहे. त्यांच्या कमर्शियल गाड्या तुम्ही पाहू शकता मित्रांनो, भरपूर असा भव्य दिव्य स्टॉक आहे कमर्शियल गाड्यांचा. बाकी त्यांचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता. बाकी त्यांचा पत्ता मी खाली गुगल मॅपची लिंक पण टाकलेली खाली डिस्क्रिप्शनमध्ये, त्यावर क्लिक करून पण तुम्ही येऊ शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण आलेलो एच एल ऑटोहबला. आज आपण त्यांच्या गाड्या कव्हर करत आहोत. तर आपल्यासोबत एच एल ऑटोहबचे मालक आहेत हरीश सर. आपण त्यांच्याकडून जे आहे ते एच एल ऑटोहब बद्दल थोडीशी माहिती घेऊया. तर सर आपल्याला मार्गदर्शन करतील.
अ, प्रेक्षकांनो नमस्कार. एच एल ऑटोमध्ये आपलं स्वागत आहे. मी हरीश आहे. अ, आपलं एच एल ऑटो लोणीकंद पुणे येथे आपलं शोरूम आहे जुन्या गाड्यांचं. आणि आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काय गाड्या बघणार आहे. तर मला अ, आमच्याकडे कसं आहे की गाड्या चांगल्या कंडिशनमध्ये आपण देतो आणि लोन पण आपण मॅक्झिमम ऑल ओव्हर महाराष्ट्र करून देतो आपण लोन. आणि दुसरं काय, आपल्या जे रेट्स असतात ते चांगल्या कंडिशनचा एकदम reasonable cut to cut rate देतो आहे. आणि जर तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आले आमच्याकडे तर प्लीज आम्हाला कळवा असं, आणि आम्ही त्याच्यात तुम्हाला अजून आमच्याकडनं जे काही होईल ते पण करून देऊ. आणि ऑल ओव्हर महाराष्ट्र तुम्हाला लोन करून देतो आहे. आणि डाऊन पेमेंट पण आपलं कमीत कमी मिनिमम डाऊन पेमेंट असते. आपण काही गाड्यांना तर फक्त तीस हजार तीस हजार डाऊन पेमेंटला करून देतो आहे, काहीला चाळीस आहे. तुमच्या प्रोफाईलनुसार आपण ऑल ओव्हर महाराष्ट्र देतो आहे फक्त आमच्या. आणि दुसरं काय, माझा पर्सनल नंबर ते तुम्हाला स्क्रीनवर पण दिसते. तुम्हाला काय गाड्यांची माहिती किंवा काय दुसरं फोटो डिटेल्स काय पाहिजे असतील तर बिंदास तुम्ही आम्हाला मला फोन करा आणि तुमचं तुमची वाट बघतोय आम्ही. तुम्ही अवश्य द्या आणि गाड्या बघा, चांगल्या कंडिशनचा रिझनेबल रेटला तुम्हाला लोनची लोन सुविधा करून देऊ.
तर मित्रांनो हे होते आपल्यासोबत एच एल ऑटोहबचे मालक हरीश सर. तर आपण जो आता व्हिडिओ सुरू करू. जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण एच एल ऑटोहबवर तुम्ही व्हिडिओच्या स्टार्टिंगला सरांचा इंटरव्ह्यू पाहिला असेल, त्याचबरोबर डेमो पण पाहिला असेल. चांगल्या अशा कमर्शियल गाड्या आहेत मित्रांनो आज लाईनअपमध्ये. तर आपण वन बाय वन कव्हर करू गाडी. पहिली गाडी पाहून घ्या, एकदम मोस्ट डिमांडिंग गाडी आहे. टाटाची इंट्रा V ten model आहे, एम एच तेवीसचं पासिंग राहील मित्रांनो. खास आपले व्हिडिओवरून सबस्क्रायबर असतील त्यांच्यासाठी चांगला पांढरा असा हत्ती आलेला आहे बघा. आणि हा हत्ती असा आहे की याचा मेंटेनन्स वगैरे काही जास्त नाहीये. आपण सहसा म्हणतो पांढरा हत्ती म्हणजे जास्त मेंटेनन्स वाला, काही नाही. गाडी एकदम कंडिशन एकदम एक नंबर आहे बघा. व्ही टेन मॉडेल आहे, डिझेल गाडी आहे, बॉडी बिडी पाळणं वगैरे मस्त असं बनवलेलं आहे, कलर वगैरे झालेलं आहे. आतून कंडिशन पण चांगली आहे गाडीची. डॅशबोर्ड वगैरे, इन्स्ट्रुमेंटल क्लस्टर जो असतो तो डिजिटल आहे, तुम्हाला माहित असेल. बाकी दोन जण ड्रायव्हर एक असं तीन जण आरामशीर जे होतं प्रवास करू शकतात गाडीमध्ये. टायर वगैरे चांगले बटन टायर राहतील.
बाकी चला मी तुम्हाला हिची डिटेल काय ती सांगतो. तर जरा वारं खूप सुटलंय आणि इथे पाहू शकता तुम्ही त्यांचं शोरूम हायवेलाच आहे मित्रांनो, नगर पुणे हायवेला, त्यामुळे गाड्यांचा वाऱ्याचा आवाज येत असेल तर तुम्ही एक्सक्यूज करा. तर मी डिटेल सांगतो. इंट्राची V ten गाडी आहे, डिझेल गाडी, एम एच तेवीसचं पासिंग राहील मित्रांनो. मॉडेल जर पाहिलं तर जून दोन हजार एकवीसची गाडी आहे, जून महिन्यातली दोन हजार एकवीस, नीट लक्षात ठेवा. बाकी मित्रांनो गाडीचे पेपर सर्व क्लिअर राहतील. आजच्या व्हिडिओत आपण जेवढ्या पण गाड्या पाहू सर्व गाड्यांचे पेपर क्लिअर राहतील. किंमत आम्ही चार लाख ऐंशी हजार रुपये आस्किंग केलेली आहे, जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील. तुम्ही इथं आला की नक्की पैसे देते ऑन टेबल, तुम्ही जेव्हा व्यवहाराला बसाल तेव्हा नक्की तुम्हाला जो तो डिस्काउंट दिला जाईल. त्याचबरोबर वरून तुम्ही अजून त्यांना असं सांगितलं की सागर भाऊचा व्हिडिओ पाहून आलोय आम्ही, तर तुम्हाला अजून पण चांगला जो तो बेनिफिट किमतीमध्ये भेटेल, एवढं लक्षात ठेवा. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल, एच एल ऑटो हबचा तुम्हाला मोबाईल नंबर स्क्रीनवर दिसतोय, खाली डिस्क्रिप्शनमध्ये पत्ता टाकलेला आहे गुगल मॅपच्या लिंकसहित, त्यावर क्लिक केलं की डायरेक्ट तुम्ही एच एल ऑटो हबला याल. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून एच एल ऑटो हबला भेट द्या. तर मित्रांनो पुढची गाडी बघू शकता, ही पण इंट्रा V ten model आहे, एम एच तेराचं पासिंग राहील. आपले सोलापूरवरून सबस्क्रायबर असतील तर खास त्यांच्यासाठी गाडी आलेली. कंडिशन पाहून घ्या, एक नंबर आहे. काचा वगैरे काळ्या केलेले, फिल्मिंग बसवलेले आहे मस्तपैकी. कंडिशन वगैरे एक नंबर आहे गाडीची. बॉडी वगैरे पाहू शकता. फक्त बॉडीलाच मित्रांनो पन्नास साठ हजार रुपये खर्च येतो, तुम्हाला माहित असेल, कारण की चांगलं हेवी अशी जी ती बॉडी झाली. पुढे बंपर बघू शकता, एक नंबर असं बसवलेलं आहे. मी तुम्हाला आता डिटेल काय आहे ते सांगतो गाडीची. इंट्रा V ten model आहे मित्रांनो ही सुद्धा, एम एच तेराचं पासिंग राहील, एम एच तेरा सोलापूरची गाडी मित्रांनो. आणि कलर पाहिलं तुम्ही, ग्रे कलर आहे मस्त. मित्रांनो मॉडेल सांगायचं झालं तर मे दोन हजार बावीसची गाडी राहील आणि आपण पैसे कोट केलेले आहेत पाच लाख वीस हजार रुपये, जे ऑन टेबल निगोशिएबल राहील. पेपर सर्व क्लिअर राहतील. मी लोनचं सांगायचं तुम्हाला राहून गेलं ह्या गाडीबाबत. तर मित्रांनो तुम्ही एक चाळीस ते पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट केलं तर तुम्हाला या गाड्यांवर आपण लोन करून देऊ. म्हणजे सांगायचं झालं तर एक ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत लोन इथं एच एल ऑटो हबला होईल. बाकी ही गाडी intra V ten model, M H तेराचं passing, मे दोन हजार बावीसची गाडी आहे. पाच लाख वीस हजार रुपये आपण कोट करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून एच एल ऑटो हबला भेट द्या. तर मित्रांनो अजून तुम्हाला इंट्रा पाहिजे असेल पण तुमचं बजेट कमी, मी आता जेवढ्या गाड्या बघितल्या तेवढ्या दोन गाड्या तुम्हाला सांगितल्यात, तुमचं एवढं पण बजेट बसत नाही, अजून थोडे पैसे कमी करा. तर बघा ही गाडी आहे आपल्याकडे intra V ten, M H अकराचं पासिंग, सातारची गाडी आहे. बाकी व्हाईट कलर मधून गाडीची कंडिशन एक नंबर आहे, बघून घ्या. बॉडी वगैरे पाळणा एक नंबर आहे. कॅबिन तुम्हाला सर्व गाड्यांमध्ये इंट्रामध्ये सेमच येईल मित्रांनो, जास्त जो तो फरक राहणार नाही. बाकी मी तुम्हाला याची डिटेल गाडी सांगतो. तर मित्रांनो इंट्रा V ten model आहे, एम एच अकराचं पासिंग आहे, सातारची गाडी आहे, डिसेंबर दोन हजार वीसचं मॉडेल आहे. डिसेंबर दोन हजार वीस म्हणजे थोडक्यात दोन हजार एकवीसच, कारण डिसेंबर नंतर लगेच नवीन जे ते वर्ष चालू होतं, त्यामुळे डिसेंबर दोन हजार वीसचं जे ते रजिस्ट्रेशन आहे गाडीचं. आणि पैसे जर पाहिले तर चार लाख पन्नास हजार रुपये आपण किंमत कोट केलेली आहे. ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहील. तुम्ही या इकडे समोरासमोर व्यवहाराला बसला की नक्की पैसे कमी करू. त्याचबरोबर तुम्ही असं सांगितलं की व्हिडिओ पाहून आलाय, अजून पैसे कमी होणार, हा एक तुम्हाला बेनिफिट भेटेल. बाकी पेपर वगैरे सर्व क्लिअर राहतील गाडीचे. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही एच एल ऑटोहबला भेट द्या.
पुढची गाडी पाहू शकता, टाटाची एस Mega Xl आहे, बी एस फोर मॉडेल आहे मित्रांनो, साधी गाडी. बऱ्याच लोकांना जे ते बी एस फोर म्हणजे साधी गाडी बिना सेन्सरवाली गाडी पाहिजे असती. कंडिशन पाहून घ्या, पाळणा वगैरे मस्त असं बनवलेला आहे. आतून कंडिशन पण चांगली आहे गाडीची. मेगा एक्सेलची डिमांड असते बऱ्याच जणांची. बजेटमध्ये गाडी राहील, एम एच टी वीसचं पासिंग राहील. आता मी तुम्हाला डायरेक्ट पैसे काय ते सांगतो. दोन हजार अठराचं मॉडेल आहे मित्रांनो, रजिस्ट्रेशन दोन हजार अठराचं आहे. किंमत फक्त आपण तीन लाख वीस हजार रुपये लावलेली गाडीची, जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील. पेपर वगैरे सर्व क्लिअर राहतील गाडीचे. आणि त्याचबरोबर मी सांगितलेलं आहे तुम्हाला आधीच की गाडी जी आहे ती साधी गाडी मित्रांनो, बी एस फोर मॉडेल, जास्त झंझट नाही, सेन्सर वगैरे तसला काही प्रॉब्लेम नाही, एकदम रॉ अशी गाडी आहे. फक्त डिझेल टाकायचं आणि गाडी चालवायची. नाही तर बाकीच्या गाड्या तुम्हाला माहित असेल युरिया वगैरे टाका, हे टाका, ॲड ब्लू टाका, तसं मित्रांनो या गाडीमध्ये नाही. फक्त डिझेलवर चालणारी गाडी, pure B S four model आहे. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या अठराची गाडी तीन लाख वीस हजार रुपये आपण डिमांड करतो. पुढची पण मित्रांनो Mega Xl आहे, पण हिची कंडिशन एक नंबर आहे जरा. एम एच तेराचं पासिंग राहील हिचं, एम एच तेरा सोलापूरची गाडी. कंडिशन पाहून घ्या, कशी पांढरी गाडी असल्यामुळे ना एकदम उठून दिसती. आतून कंडिशन बी चांगली कॅबिनची वगैरे. मी तुम्हाला डिटेल काय ती सांगतो. तर मित्रांनो हिची डिटेल सांगतो मी तुम्हाला. Mega Xl आहे मित्रांनो, डिझेल गाडी. मॉडेल जर पाहिलं तर दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे, मार्च महिन्यातलं. तर ही पण मित्रांनो एकदम रॉ गाडी आहे, डिझेलवर चालते फक्त. हिला पण ॲड ब्ल्यू युरिया तसलं काही लागत नाही. एम एच तेराचं पासिंग राहील, सोलापूरची गाडी आहे. बाकी हिचे पैसे जर पाहिले तर तीन लाख तीस हजार रुपये आपण डिमांड करतोय. ह्याच्या आधीची जी पाहिली अठराची Mega Xl ती तीन लाख वीस हजाराला होती. ही दहा हजार रुपये तुम्ही अजून टाकले की तुम्हाला चांगली गाडी कंडिशनमध्ये, ती पण एकोणीसची तीन लाख तीस हजारात भेटती गाडी. गाडी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर एच एल ऑटो हबचा नंबर दिला आहे, स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर फोन करून तुम्ही एच एल ऑटो हबला भेट द्या. तर मित्रांनो आता आपण V ten पाहिलं होते इंट्राच्या, तुम्हाला तीन V ten दाखवल्या सुरुवातीला. आता तुमच्या डिमांड असतात की आम्हाला V thirty पण दाखवा, तर V thirty पण आहे आपल्याकडं. पांढऱ्या कलरमध्ये पाहिजे तर पांढरा पण आहे, मोरपंखीमध्ये पण आपल्याकडे V thirty आहे. कंडिशन पाहून घ्या, एक नंबर आहे गाडीची. व्हाईट कलरमध्ये गाडी, पांढरा हत्ती म्हणू शकता तुम्ही. बाकी बघून घ्या, हे लाकडाची बनवलेली बॉडी, पाळणा वगैरे एक नंबर आहे. लातूर साईडला चालते ही गाडी जास्त करून, अं, म्हणजे लाकडाची जी बॉडी असते ती चालते. बाकी तुम्ही बघू शकता हे सीटांचं अजून प्लास्टिक बी जे ते उतरलेलं नाही. कंडिशन एक नंबर आहे गाडीची. मला पैसे काय ते सांगतो. तर मित्रांनो इंट्रा V thirty एकदम कमी चाललेली गाडी आहे, फक्त एकोणतीस हजार रनिंग झालेलं आहे गाडीचं. आणि मॉडेल जर पाहिलं तर जून दोन हजार एकवीसची गाडी राहील.
तुम्हाला कंडिशन मी दाखवलेली, टायर वगैरे चारही टायर बटन टायर राहतील. बॉडी एक नंबर बनवलेली आहे, लाकडीची ती बॉडी आहे. तुम्हाला माहित असेल लाकडी बॉडी बनवायला चांगला तो खर्च येतो. कंडिशन एक नंबर आहे, एकदम स्क्रॅचलेस कंडिशनमध्ये गाडी आहे. त्याच्या लॉटॉपला उभा, पेपर वगैरे सर्व क्लिअर राहतील गाडीचे, एकदम अप टू डेट पेपर तुम्हाला सर्व गाड्यांचे भेटणार आहेत. आपण जेवढ्या पण गाड्या बघणार आहोत सर्व गाड्यांचे पेपर अप टू डेट असतील मित्रांनो. बाकीचे पैसे सांगायचे झाले तर सहा लाख रुपये आम्ही डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. बाकी लोन पण जे तुम्हाला करून देऊ. सर्व गाड्यांवर मित्रांनो लोनची सेवा उपलब्ध राहील. जवळपास तुम्हाला ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत जे आपण लोन करून देऊ गाडीवर. तुम्हाला गाडी आवडली असेल इंट्रा V thirty model तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून एच एल ऑटोहबला भेट द्या. तुम्हाला जो चांगला डिस्काउंट आणि चांगली ऑफर आपण या गाडीवर देणार आहे. तर मित्रांनो मी सांगितलं तुम्हाला मोरपंखी पण आहे आपल्याकडे V thirty model, M H बेचाळीस बारामतीची गाडी मित्रांनो. कंडिशन पाहून घ्या, एक नंबर आहे. चार टायर जे चांगले बटन टायर राहतील, बॉडी वगैरे मस्त बनवलेली, कंडिशन बी एक नंबर आहे आतून ओके एकदम. आता हिची डिटेल सांगतो तुम्हाला. हे पण मित्रांनो जून दोन हजार एकवीसची गाडी आहे. पेपर सगळे क्लिअर राहतील, अप टू डेट जे ते पेपर राहणार मित्रांनो. फिटनेस आणि इन्शुरन्स तुम्हाला जो तो सर्व गाड्यांसोबत भेटणार आहे. रनिंग फक्त पंचवीस हजार किलोमीटर गाडी चाललेली आहे, एकदम कमी असं रनिंग झालेलं आहे मित्रांनो गाडीचं. आणि बाकी तुम्हाला माहिती आहे लोनची सेवा तर उपलब्ध आहे. पन्नास हजार रुपये मिनिमम तुम्ही डाऊन पेमेंट घेऊन या, आपण तुम्हाला इथे कमी ह्याच्यात देऊ. बाकी या दोन सी एन जी मॉडेल्स आपल्याकडे, त्याच्यासाठी तुम्हाला कमी डाऊन पेमेंट लागेल, मी तुम्हाला सांगतो पुढे व्हिडिओ व्हिडिओमध्ये. बाकी या गाडीबद्दल आपण बोलू. जून दोन हजार एकवीसची गाडी, पेपर अप टू डेट राहतील. आणि पैसे जर पाहिले तर सहा लाख वीस हजार रुपये आपण डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. मी समोरासमोर बसला व्यवहाराला की नक्की आपण डिस्काउंट देऊ तुम्हाला. आणि व्हिडिओ पाहून आलाय असं जरी सांगितलं तुम्ही तर अजून तुम्हाला जो तो चांगला बेनिफिट आपण एच एल ऑटो मार्फत देऊ. आणि ह्या गाडीवर पण तुम्हाला चांगली ऑफर आणि डील आम्ही देणार आहोत. तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून एच एल ऑटो भेट द्या. तर मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता तुम्ही, सिटीमध्ये राहताय, ॲव्हरेज तुम्हाला चांगला पाहिजे तर सी एन जी गाडी घेऊन आलोय आम्ही तुमच्यासाठी. Tata Ace गोल्ड आहे, एम एच चौदाचं पासिंग राहील, सिटीमध्ये चाललेली गाडी पी सी एम सीमध्ये. कलर पाहून घ्या, व्हाईट कलर आहे, एक नंबर अशी गाडी मित्रांनो. बॉडी वगैरे मस्त अशी बनवलेली राहील, तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला मागून पण दाखवतो. अशा प्रकारे मित्रांनो बॉडी बनवलेली आहे गाडीची. बाकी आता आपण जी गाडी पाहिली होती ना ती टायर बघा, एकदम बटन टायर. अशा कंडिशनमध्ये गाडी तुम्हाला एच एल ऑटो हबला भेटतात. बाकी या टाटा एसचं तुम्ही कॅबिन बी पाहू शकता, मस्त असं कॅबिन राहील, दोन जण बसतात आरामशीर ड्रायव्हर धरून. बाकी मित्रांनो मी तुम्हाला डिटेल काय ती सांगतो गाडीची. Tata Ace गोल्ड राहील, एम एच चौदाचं पासिंग राहील, एम एच चौदा पिंपरी चिंचवडची गाडी. आणि महत्त्वाचं म्हणजे सी एन जी मॉडेल आहे. तुम्ही सिटीमध्ये राहत असाल, रनिंग जास्त असेल सी एन जी तुमच्या इथे उपलब्ध असेल. डोळे झाकून गाडी घ्या. मेंटेनन्स वगैरे खूप कमी असतो गाडीला आणि ॲव्हरेज मायलेज चांगला आहे गाडीला. तर डिटेल सांगायचं झाली तर ऑगस्ट दोन हजार एकवीसचं मॉडेल राहील. इन्शुरन्स, फिटनेस वगैरे सर्व जो तो अप टू डेट तुम्हाला भेटेल. रनिंग फक्त अठ्ठावीस हजार किलोमीटर गाडी चाललेली आहे मित्रांनो ही. आणि आपण प्राइस कोट करतोय चार लाख वीस हजार रुपये, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. महत्त्वाचं म्हणजे आणि तुम्ही समोरासमोर बसला व्यवहाराला की नक्की तुम्हाला डिस्काउंट भेटणारच. व्हिडिओ पाहून आला असं मेन्शन केलं तर त्याचा एक तुम्हाला स्पेशल ऑफर आणि डिस्काउंट तुम्हाला एच एल ऑटोहबला दिला जाईल. बाकी मित्रांनो लोनची सेवा तर उपलब्ध राहील. फक्त तीस हजार रुपये डाऊन पेमेंट आहे या गाडीची. ही गाडी पांढरी पांढरी फक्त तीस तीस हजार रुपये आणि सर आम्ही तुम्हाला या गाड्या लोन करून, बाकी गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून एच एल ऑटोहबला भेट द्या. तर मित्रांनो पुढची गाडी पण सेम तशीच आहे मित्रांनो, एम एच बाराची, पण एम एच बारा पुण्याचं पासिंग आहे आणि शहरामध्ये चाललेली गाडी सिटीमध्ये पुण्यामध्ये. ही चौदा होती, ही पण सिटीत चाललेली, बारा ही पण सिटीमध्ये चाललेली. कॅबिन दोन्ही गाड्यांचं सेम आहे त्यामुळे दाखवत नाही, फक्त मी तुम्हाला बॉडी दाखवतो. बॉडी बघा कशी बनवलेली, पाळणा वगैरे एक नंबर, बॉडी चांगला असं हेवी वर्क जे ते झालेलं आहे. चारही टायर बटन टायर राहतील, चारही टायर मित्रांनो बटन टायर राहतील. बाकी मी तुम्हाला आता डिटेल काय ती सांगतो. गाडी जुलै दोन हजार एकवीसचं मॉडेल राहील आणि सी एन जी गाडी महत्वाचं म्हणजे सिटीमध्ये तुम्ही चालू शकता, खूप असं चांगलं मायलेज तुम्हाला काढून देईल गाडी, खिशाला अशी परवडेल. आणि तुम्हाला माहिती आहे सिटीमध्ये सी एन जी गाडी चांगला असं डिमांड आहे, तर आपल्याकडे गाडी अवेलेबल आहे एच एल ऑटोहबला. बाकी पेपर जे ते सर्व अप टू डेट राहतील. हिची पण किंमत आपण तेवढीच लावलेली चार लाख वीस हजार, जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील. जेव्हा तुम्ही इकडे भेट द्याल, समोरासमोर व्यवहाराला बसाल, तेव्हा नक्की आम्ही तुमचा मान ठेवून तुम्हाला जिथे चांगली डिस्काउंट किंमत लावून जी ते गाडी देणार आहे. आणि गाडीवर या गाडीवर पण चांगली ऑफर डिस्काउंट तुम्हाला आम्ही ऑफर करत आहोत. ही सी एन जी गाडी आणि सी एन जी गाडी या दोन्ही गाडी तुम्ही फक्त तीस हजार रुपये खिशात घेऊन आला तरी तुम्हाला आम्ही ही गाडी देऊन टाकू. तीस हजार रुपये कमीत कमी डाऊन पेमेंट केलं तरी तुम्हाला ही गाडी भेटून जाईल. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर नंबर दिसतोय, लवकरात लवकर एच एल ऑटोहबला भेट द्या. तर मित्रांनो पुढची शेवटची गाडी पाहू शकता, Tata Ace गोल्ड राहील, बिस्किट कलर मधून गाडी, एम एच बाराचं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग, सिटीमध्ये चाललेली गाडी. बॉडी पाहिली तर अशी फुल पॅक बॉडी राहील मित्रांनो, मस्त. चारही टायर चांगले बटन टायर राहतील. तुम्ही गाडी एखाद्या म्हणजे तुमचं पर्सनल वगैरे काही लॉजिस्टिकचा असेल धंदा, तुम्ही त्याच्यामध्ये गाडी लावू शकता, कुरिअर कंपनीत वगैरे लावू शकता गाडी. चांगली जी ती कंडिशन आहे गाडीची, म्हणजे त्याप्रमाणे बॉडी बनवलेली मित्रांनो. एम एच बाराचं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग राहील. बाकी ते सांगतो मी तुम्हाला. एप्रिल दोन हजार बावीसचं मॉडेल आहे मित्रांनो. पेपर सगळे अप टू डेट राहतील गाडीचे. पंचवीस हजार रनिंग झालेले गाडीचं. किंमत आपण तीन लाख ऐंशी हजार रुपये डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. एप्रिल दोन हजार बावीसची गाडी तीन लाख ऐंशी हजारात देणार आहे आपण तुम्हाला. पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहतील. समोरासमोर व्यवहाराला बसला की नक्की कमी करून देऊ. बाकी तुम्हाला एक सांगायचं म्हणजे ही गाडी पेट्रोल प्युअर पेट्रोलमध्ये आहे मित्रांनो. तर हिचं फ्युल टाईप जे आहे ते प्युअर पेट्रोल राहील. गाडी तुम्हाला आवडली असेल तर त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही जे एच एल ऑटो हबला भेट द्या लवकरात लवकर. आजच्या व्हिडिओत आपण जेवढ्या पण गाड्या कव्हर केल्यात सर्व गाड्या एच एल ऑटो हबवर अवेलेबल आहेत. सर्व गाड्या तुम्हाला मित्रांनो एक कमीत कमी तीस हजार किंवा जास्तीत जास्त पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट करून तुम्हाला आपण या गाड्या देऊ. त्यांच्याकडे चांगला असा लाईनअप आहे, पिकअप वगैरे सगळ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवू तुम्हाला. सगळ्या अशा चांगला त्यांच्याकडे स्टॉक आलेला आहे. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय महाराष्ट्र.